बड़ी खबर, केंद्र सरकार ने श्रमिकों की न्यूनतम मजदूरी बढ़ा दी है। असंगठित क्षेत्र के श्रमिकों की न्यूनतम मजदूरी बढ़ी है. अब कुशल श्रमिकों को 24,804 रुपए प्रति महीना मिलेगा. अर्धकुशल श्रमिकों को 22,568 रुपए हर महीने और इसी के साथ ही अकुशल श्रमिकों को 20,358 रुपए प्रति महीना मिलेगा. महंगाई भत्ते में संशोधन किया गया है. श्रम मंत्रालय की तरफ से ये डिटेल सामने आई है.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर,
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
त्याबद्दल तुमच्या मनापासून अभिनंदन. आज जर बघितलं तुम्ही, अनेक निर्णय शासन निर्णय आपल्या आपल्या अहिताचे होत आहेत आणि ते शासन निर्णय सगळे रद्द झाले पाहिजेत, एवढी एकमेव आपली मागणी आहे. महत्वाचा विषय, सगळ्या जुनी पेन्शन लागू झाली पाहिजे.
आता कसं तरी
दुसरा विषय, शिक्षण सेवक पद हे रद्द झालं पाहिजे, कारण त्या मुलांना 30-30 वर्ष झाले तरी नोकऱ्या लागलेल्या नाहीत आणि 30 वर्षानंतर ते शाळेत आले.
फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी
त्यामुळे शिक्षण सेवक पद रद्द झालं पाहिजे.
जीआरचा निषेध आज आपण या ठिकाणी करत आहोत.
निराशा, सपान गाठीला धरतो तिला कशी रे सुटावी आशा.
त्यानंतर या ठिकाणी शिक्षण सेवकाचं पद या ठिकाणी निर्माण करून तुटपुंज्या मानधनावर या ठिकाणी शिक्षक सेवकांना या ठिकाणी काम करावं लागतं.
आमसेची
आजच्या महागाईच्या दृष्टिकोनातून सुद्धा या ठिकाणी त्यांना जे मानधन दिलेलं आहे ते तुटपुंज मानधन आहे.
पुनवेची
हे शिक्षक प्रामाणिकपणे 3 वर्ष काम करायचं आणि तुटपुंज्या मानधनावर या ठिकाणी काम करायचं हे कुठेही आपल्याला शिक्षक म्हणून मान्य नाही. त्यांचं मानधन सुद्धा या ठिकाणी वाढलं पाहिजे. आमची तमाम शिक्षकांची मागणी आहे की शिक्षण सेवक पद हे समूळ नष्ट आपण केलं पाहिजे, ते कायमस्वरूपी रद्द केलं पाहिजे, अशी आजच्या आंदोलनाच्या निमित्ताने या ठिकाणी मागणी आहे.
नमस्कार. सरकार मायबापाच्या चरणी विनंती आहे की शिक्षण सेवक पद हे रद्द झालं पाहिजे. या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. 2000 पासून शिक्षण सेवक पद आपल्या महाराष्ट्राची आर्थिक स्थिती ही बिकट असल्यामुळे लागू करण्यात आलं होतं, परंतु आज घडीला महाराष्ट्राची आर्थिक स्थिती अगदी सक्षम आहे आणि त्या हेतूने महागाईसुद्धा खूप वाढलेली आहे आणि या महागाईच्या भरामध्ये, या महागाईच्या जीवनामध्ये शिक्षण सेवक पदाला केवळ आणि केवळ 16,000 रुपये पगार आहे आणि या 16,000 पगारामध्ये त्यांचं कदापि भागू शकत नाही, कारण एवढी महागाई प्रचंड वाढलेली आहे आणि जवळपास प्रत्येकाला या शिक्षण सेवक भरतीमध्ये 600 ते 700 किलोमीटर दूरवरती त्यांच्या ड्युट्या दिलेल्या आहेत शाळेवरती आणि पेट्रोलचा खर्च, शिक्षणाचा खर्च, लेकरांचा खर्च, कुटुंबाचा खर्च, दवाखान्याचा खर्च हा पाहता 16,000मधून 201 रुपये कटिंग होऊन त्यांच्या अकाउंटवरती, त्यांच्या खात्यावरती 15,799 रुपये येत असतात आणि याच्यामध्ये या शिक्षकांचं भागत नाही. आणि 2000 20च्या शैक्षणिक धोरणानुसार हा कायदा रद्द झाला पाहिजे असं नमूद केलेलं आहे. परंतु याकडे सरकारचं कुठेतरी दुर्लक्ष होत आहे आणि हे दुर्लक्ष होत असलेल्या सरकारला कळकळीची विनंती आहे की शिक्षण सेवकांच्या पगारी वाढवल्या पाहिजे. जे काही शिक्षकांना पगारी आहेत त्या पगारी दिल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांचंसुद्धा कुटुंब हे सुखाचं होईल. कारण शिक्षक हा या भारताचा, महाराष्ट्राचा मूळ घटक आहे. कारण शिक्षकामुळे विद्यार्थी घडत असतात आणि विद्यार्थ्यामुळे महाराष्ट्र घडत असतो, देश घडत असतो, राज्य घडत असतो. त्यामुळे शिक्षकांना जे शिक्षण सेवकाचं जे पद आहे ते पद रद्द करून त्यांना शैक्षणिक रित्या जे काही मागण्या आहेत त्या मागण्या मंजूर कराव्यात असं मी पालक या हेतूने आपल्याकडे नम्र विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
हो देवा काळजी रे माझ्या देवा.